श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि स्वामींचरणी प्रार्थना करते आहे की तुम्हाला सगळ्यांना सुख समृद्धी शांती मिळो आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. तुम्हाला जर शाश्वत आनंद हवा असेल तर मनात कुठल्याही प्रकारचा संकल्पच करू नका ना, म्हणजे विकल्प जन्माला येणारच नाही. हे सांगायचे कारण असे की जिथे संकल्प आहेत तिथे मायेचे न परतवता येणारे वादळ घोंगावू लागते, हे कधी विसरू नका. एकदा का मायेत तुम्ही गुंतलात की जन्ममृत्यूच्या तडाख्यात कायमसाठी सापडलात हे आहे. त्यात तुम्हाला समर्थांच्या नामामध्ये तुम्ही अष्टप्रहार गुंगून जाल तर त्यात तुम्हाला निश्चितच समाधान लाभेल, कारण स्वामी तुमच्या भोवती भोवती वावरत आहेत याची जाणीव तेव्हाच होऊ लागते. स्वामी समर्थ आपल्यापाशी आहेत ही सुखद जाणीव तुमच्या आयुष्याला समाधानाचा शाश्वत किनारा मिळवून देते. स्वामी आपल्या जगत असलेल्या आयुष्याचे सार सर्वस्व आहेत ही भावना एकदा का दृढ झाली की आपला आध्यात्मिक प्रवास शांतपणे आणि निर्विघ्नपणे सुरू आहे. हे सारे का सांगायचे तर समाधानी भक्त स्वामींशी अनुसंधान साधू शकतो. एकदा स्वामींशी आपण आपल्या नामाच्या माध्यमातून अनुसंधान साधले की आनंदाला चंदन सुगंध सुटतो. समाधान तुम्हाला सहवास देऊन जात लागतो की स्वामींचा सहवास सहजगत्या प्राप्त होतो. त्यासाठी मनोनिग्रह करावा लागतो. मानवी जीवनात सुखदुःखाचे चक्र गरागरा फिरतच असते. त्या चक्रात प्रत्येक जीव अडकतो आणि तो समाधान हरवून बसतो. म्हणून स्वामींचा सहवास त्याला लाभतच नाही, कारण समाधानाचे अमृतकुंभ आपल्या मनात भरून वाहायला लागल्याशिवाय स्वामींचे नामस्मरण खऱ्या अर्थाने रंगतच नाही. म्हणून सांगते की माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या साक्षात अस्तित्वाचा आनंद प्रत्यक्ष अनुभवायचा असेल तर स्वामींच्या अखंड नामस्मरणात, स्वामींच्या अखंड चिंतनाला आणि स्वामींच्या नामस्मरणाला अजिबात पर्यायच नाही. स्वामींच्या नामात विलक्षण गोडवा भरलेला आहे. त्या गोडव्यात देहभान हरपते. हा अमृत गोडवा दर्शन सोहळा घडवून आणतो.
म्हणून एका स्वामी व्यतिरिक्त कशाचाही विचार करू नका. स्वामी नामाची सवय एकदा का जिव्हेला लागली की बारमाही चत्र आनंद आपण उपभोगी लागतो. म्हणून स्वामी नामातच अष्टप्रहार दंग रहा. एक लक्षात ठेवा की शेवटी नामस्मरणालाच आहे. आपण प्रत्येकजण तऱ्हेतऱ्हेचे आणि विविध प्रकारचे चवीचे अन्न ग्रहण करीत असतो. हे खाल्लेल्या अन्न पचण्यासाठी शेवटी आपल्याला पाणीच प्यावे लागते, नाही का? त्याप्रमाणे स्वामी समर्थांची उपासना आपण अनेक मार्गाने करतो, परंतु केलेली उपासना जर फलद्रूप होणार असेल, जर फलद्रूप व्हावी असे वाटत असेल तर करीत असलेल्या उपासनेला नामाचीच जोड द्यावी लागते. म्हणजे काय, तर उपासना पचणी पडायला नामामृतच प्यावे लागते. हे नामामृत उपासनेला अमर करते. तुम्ही हा मुद्दा जरा नीट समजून घ्या. हे स्वामी भक्त स्वामींच्या अखंड नामस्मरणात दंग असतात. त्यांना कुठल्याही बाह्य उपचारांची अजिबात गरज भासत नाही. नाम त्यांना स्वामींच्या निकट नेते. तुम्हाला हे ठाऊक आहे की स्वामींपाशी दुःखी कष्टी माणसे आपलं दुःख हलके करण्यासाठी वारंवार जायची. आश्चर्य म्हणजे स्वामी समर्थांनी त्यांना शरण आलेल्या प्रत्येक दुःखी माणसाचे दुःख हरण करून त्यांच्या भक्ती ओंजळीत सुखाचे शाश्वत माप टाकले होते. स्वामींनी असा कधीच विचार केला नाही की हा माझा भक्त आहे का. स्वामींनी प्रत्येकाला एकच सांगितले की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री दत्तावतारी स्वामी समर्थांनी प्रत्येकाला सुखाच्या महामार्गावर आणून सोडले. जन्मांधाला दृष्टी देणाऱ्या स्वामींनी कुठलाही रिक्त हस्ताने परत पाठवले नाही. श्री स्वामी समर्थ हे परमेश्वराचे अवतार होते. हा अवतारी पुरुषाला जाणून घेण्याचा एकच मार्ग उपलब्ध आहे आणि तो म्हणजे स्वामींचे अखंड नामस्मरण. म्हणून माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या नामाला सर्वाधिक महत्त्व देऊन स्वामी चरित्राचा अभ्यास करावा. कुठल्याही प्रसंगात त्यांचेच नाम घ्यावे आणि नामस्मरण क्षणभरही सोडू नये, तरच या क्षणीही तुम्हाला स्वामींचा प्रत्यक्ष सहवास घडतो. ही नामाची ताकद तुम्ही जरा समजून घ्या. दृढ उपासना फक्त नामस्मरणाचीच करा. तुमच्या अंतःकरणात स्वामी नामाचा अखंड जरा जुळजुळ वाहत असेल तर स्वामींच्या दर्शनासाठी, त्यांच्या प्रत्यक्ष सहवासाठी वेगळे काहीही करायला नको. श्री दत्तावतारी स्वामी समर्थांकडे नेणारे सर्वोत्तम साधन कुठले तर नामस्मरण, बाकी काहीही नाही. हे तुम्ही समजून घ्या. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.